नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं निधन. मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं आज दीर्घ आजारानं निधन झालंय. विजय कदम यांच्या निधनाने मराठी सिनेसृष्टीतील मोठा धक्का बसलाय. विजय कदम हे गेले 1.5 वर्षापासून कर्करोगाने त्रस्त होते. त्यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु आज सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पार्थिवावर आज दुपारी 2 वाजता अंधेरी येथील स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. विजय कदम यांनी चष्मे बहाद्दर, पोलीस लाईन, हळद रुसली कुंकू फसलं, आम्ही दोघे राजा राणी अशा चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका केली. विजय कदम यांच्या निधनामुळे अवघ्या मराठी चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. विजय कदम यांनी अनेक मराठी चित्रपट आणि नाटकांमध्ये अजरामर भूमिका साकारल्या. याशिवाय काही मालिकांमधून ते प्रेक्षकांच्या भेटीला आले होते. टूर टूर, सही है सही, विजय इच्छा माझी पुरी करा, पप्पा सांगा कुणाचे अशा अनेक गाजलेल्या नाटकांमध्ये त्यांनी भूमिका केल्यात. यांनी साकारलेल्या विनोदी भूमिका विशेष गाजल्या.